नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी तळलेले मोदक कसे करायचे याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तळलेले मोदक करण्यासाठी इथे मी एक वाटी रवा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. एक वाटी चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे. चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घेऊया. पातेल्यात तीन टेबलस्पून तेल घेऊन चांगले कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलाचे मोहन घालूया. तेल गरम असल्यामुळे उलाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर हाताने अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेऊयात. पीठ मळण्यासाठी इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापर केला तरी चालेल. पिठामध्ये थोडं थोडं दूध घालून घट्टसर असा गोळा मळून घेऊयात. पीठ मळण्यासाठी मला एक वाटी दूध लागलेलं आहे. पीठ चांगलं मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून एक तास बाजूला ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करून त्यामध्ये दोन नारळाचे खवलेले खोबरे घालूया. खवलेले खोबरे मंद आचेवर हलकेसे गरम करून घेऊयात. खोबरे हलकेसे गरम करून झाल्यानंतर याच्यामध्ये दोन वाटी विळीने चिरून घेतलेला गूळ घालूयात. आता हे सारण चिकट होईल असं शिजवून घेऊया. सारण छान चिकट झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया. गॅस बंद करून सारण एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊयात. एक तास झालेला आहे. पीठ छान भिजलेलं आहे. आणखीन याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पीठ किंचितसं मऊ करून घेऊया. आता लिंबा एवढा गोळा घेऊन त्याची पुरी एवढा आकार होईल असं लाटून घेऊया. पुरीचे काठ पातळच ठेवायचं आहे, म्हणजे मोदकाचे टोक तळताना कच्चे राहणार नाही.
लाटी हातावर घेऊन त्याच्यामध्ये सारण घालूया आणि छान मुखऱ्या करून मोदक तयार करून घेऊया. मोदक तयार करून झालेला आहे. याच पद्धतीने शिल्लक पिठाचे मोदक तयार करून घ्यायचे आहे. गॅसच्या मंद आचेवर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोदक घालूया आणि गॅसच्या मंद आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. मोदकाचं वरचं टोक कच्चं राहू नये म्हणून अशा पद्धतीने वरून तेल सोडूयात. तळलेले मोदक करण्यासाठी रवा आणि मैदा चांगला मळून घेतल्यामुळे मोदक तेलामध्ये अजिबात फुटत नाही. चार पाच मिनिटांनी मोदक पलटून घेऊयात आणि आणखीन तीन ते चार मिनिटे मोदक तळून घेऊयात. मोदक सर्व बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहे. याच पद्धतीने तयार केलेले मोदक तळून घ्यायचे आहेत. असे तळलेले मोदक तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.